नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विनापरवाना राजश्री पाटील यांची प्रचार सभा घेणाऱ्या चार महिला शिवसेना पदाधिकारी विरोधात गुन्हा दाखल. शिवसेनेच्या माजी शहर प्रमुखावर सुद्धा गुन्हा दाखल. काल दिनांक एकवीस एप्रिल रोजी Digras येथील आयुष्यमान मंगलम येथे निवडणूक आयोगाच्या भरारी पथकास भांडे वाटप होत असल्याची माहिती मिळाली असता भरारी पथकाने धाड टाकली. भांडे वाटप होत नसल्याचे भरारी पथकाच्या निदर्शनास आले, परंतु आयुष्यमान मंगलम या ठिकाणी अंदाजे दोनशे महिला आढळल्या व मंचावरून उमेदवार राजश्री पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन काही महिला मंचावरून करीत असल्याचे चित्रीकरण भरारी पथकाने केले. सदर कार्यक्रमाची कोणतीही परवानगी न घेतल्याने शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी, यवतमाळ जिल्हा उपसंघटक, शिवसेना महिला आघाडीच्या Digras तालुका प्रमुख, शिवसेना आघाडीच्या Digras शहर प्रमुख व उप शहर प्रमुख महिला आघाडी Digras यांच्यावर पोलीस स्टेशन Digras येथे गुन्हा नोंदवण्यात आला. तर शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजय कुकडी यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंदविला गेला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत गुन्हा नोंद करण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.